सध्या सोशल मीडियाच्या जगात कधी काय पाहायला मिळेल सांगता येत नाही. अनेक वेळा असे व्हिडिओ पाहायला मिळतात जे आश्चर्यचकित करणारे असतात. अलीकडे लोक सोशल मीडियावर व्हायरल होण्यासाठी एक वेगळीच पद्धत वापरत आहेत. लोक व्हायरल होण्यासाठी लोकांसोबत विचित्र प्रँक करत आहेत. सध्या असाच एका प्रँकचा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करणार आहे, ज्यामध्ये एक व्यक्ती एका लहान मुलीला घाबरवून पळवून लावण्याचा प्रयत्न करते, पण पुढे असे काही होते की तो व्यक्ती स्वतःच पळून जातो. चला तर पाहूया नक्की काय घडलंय ते. पाहण्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. व्हायरल होत असलेल्या या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की एक लहान मुलगी तिच्या आईसोबत टेकडीवरून जात आहे. अचानक तिच्यासमोर एक भूत येते, जे तिला घाबरून पळवून लावण्याचा प्रयत्न करते. तितक्यात त्या मुलीची आई तेथे येते. आई त्या भूतालाच पळवून लावते. तो भूत पळत असताना कळून येते की भूताच्या वेशात व्यक्ती आहे. ती आई त्याच्या मागे दगड घेऊन, काठी घेऊन त्याला मारण्यास जाते. मात्र हा व्हिडिओ स्क्रिप्टेड असल्याचे म्हणले जात आहे. सध्या या व्हिडिओवरती अनेक युजर कमेंट करत आहेत व या व्हिडिओचा आनंद लुटत आहेत. अनेक जण यावर हसण्याचे इमोजी देखील शेअर करत आहेत. तुम्ही देखील तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा.